मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि एका लढ्याला यश आलं अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री शिंदेंनी दिली. मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याच्या निर्णयानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. आजचा दिवस माय मराठीच्या इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळाचे 12 कोटी जनतेच्या वतीनं आभार मानतो असं फडणवीस म्हणाले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ही मागणी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर जाहीर सभेत केली होती. मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर 17 मे 2024 झालेल्या सभेमध्ये राज ठाकरेंनी ही मागणी केली होती. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर मनसे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. चेंबूरमध्ये फटाके वाजवून नागरिकांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. महायुतीचं जागा वाटप दसऱ्यापूर्वीच होणार अशी माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. महायुतीमध्ये 10 ते 12 जागा वगळता सर्व जागांवर एकमत असल्याचं देखील ते म्हणाले. तसंच जागा वाटपाचे सर्वाधिकार देवेंद्र फडणवीसांकडे असल्याची माहिती चंद्रकांत पाटलांनी दिली. दसऱ्यापूर्वी जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल अशी माहिती खासदार संजय राऊतांनी दिली. महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवणं हेच सूत्र असल्याचं राऊतांनी म्हटलं. पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा स्थानिक पातळीवर प्रचार करतात का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. घटक पक्षांमुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह आहेत. घटक पक्षांनी 30हून अधिक जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. समाजवादी पक्षानं 12 तर भाकप, माकप आणि शेकापनं 20हून अधिक जागा मागितल्यात. मनसेनं आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 5 आणि 6 ऑक्टोबरला नाशिक दौऱ्यावर आहेत. पक्षाची संघटनात्मक बांधणी आणि इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली जाणार असल्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातल्या 47 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार. महाविकास आघाडीच्या 180 जागा येतील असं वक्तव्य श्याम मानव यांनी केलं. तर श्याम मानव हे सुपारी बहादर गिरीश महाजन यांचं प्रत्युत्तर. प्रत्यक्षात मतांमध्ये केवळ अर्धा टक्क्यांचा फरक आहे असल्याचं देखील ते म्हणाले. तर श्याम मानव हे सुपारी बहादर आहेत असं उत्तर गिरीश महाजन यांनी दिलं.
आता पहा, याच्यामध्ये कसं आहे, दोन परिस्थितीमध्ये.
ठाकरे गटाचा दसरा मेळावा शिवाजी पार्कमध्येच होणार आहे. मुंबई पालिकेनं मेळाव्याला परवानगी दिली. ठाकरे गटानं पालिकेकडे 14 मार्चला परवानगी मागितली होती. त्यानंतर 3 स्मरणपत्र देखील पालिकेला पाठवली होती. त्यानंतर पालिकेनं ठाकरेंच्या शिवसेनेला दसरा मेळाव्याची परवानगी दिली. सत्ताधाऱ्यांकडून होणाऱ्या आरोपांचा दसरा मेळाव्यात समाचार घेणार असल्याचा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला. तसंच अमित शहांच्या आरोपांचाही समाचार घेणार असल्याचं ठाकरे म्हणाले. तसंच राज्यात अराजकता माजली असून ती मशाल हाती घेऊन संपवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अराजकता संपवण्यासाठी ठाकरेंनी गाणं लॉन्च केलं. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. कोल्हापूरच्या कसबा बावडा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण राहुल गांधींच्या हस्ते केलं जाणार आहे. त्याचबरोबर संविधान सन्मान संमेलनाला देखील राहुल गांधी उपस्थित राहणार आहेत.
बदलापुरात भाजपच्या बैठकीत गोंधळ झाला. किसन कथोरे, कपिल पाटलांच्या समर्थकांनी गोंधळ केला. उमेदवारांच्या नावावरून दोन गटात वाद झाला. गोंधळामुळे भाजपची बैठक रद्द करण्यात आली. पक्षाचे निरीक्षक गोपाळ शेट्टी यांच्या उपस्थितीत ही अंतर्गत बैठक सुरू होती आणि यावेळी कपिल पाटील यांच्या समर्थकांनी गोंधळ घातला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बुलढाणा जिल्हा दौरा केला. यावेळी त्यांनी खामगावमधल्या विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावली. लाडकी बहीण योजनेमध्ये कोणताही खोडा आणू नये, तसं विघ्न आणलं तरी कोणालाही फरक पडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी बोलताना दिली. कर्जतच्या राशीनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलाचं भूमिपूजन पार पडलं. क्रिकेटर रोहित शर्माच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारानं हे क्रीडा संकुल उभारलं जातंय. या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात खेळाडू उपस्थित होते. शरद पवार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली दौऱ्यावर आहेत. सांगलीचे काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेत त्यांचं स्वागत केलं. यावेळी पवारांनी पदाधिकाऱ्यांची भेट घेत संवाद साधला. प्रकाश आंबेडकर यांनी आरपीआय सोबत यावं, मी आरपीआयचं नेतृत्व सोडायला तयार असल्याचं मोठं विधान साताऱ्यामध्ये रामदास आठवले यांनी केलं.
कसं आहे की समान नागरी कायदा आला पाहिजे, कारण समान नागरी कायदा नसल्यामुळं हिंदू मुस्लिमांमध्ये सातत्यानं वाद निर्माण होतो.
आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून त्यांनी आरपीआयचं नेतृत्व हातात घ्यावं, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करू असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी दिलं.
हिंदू समाजाच्या मनामध्ये जागा आणि दोन जागा निवडून आल्या तर.
सुशीलकुमार शिंदेंनी आधी बोललं असतं तर बरं झालं असतं अशी प्रतिक्रिया सावरकरांचे नातू रणजित सावरकरांनी दिली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराशी सहमत असणं हे देशहिताचं असल्याचं रणजित सावरकर म्हणाले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंनी आपल्या पुस्तकात स्वातंत्र्यवीर सावरकरांची स्तुती केली. 5 Decades in Politics Sushilkumar Shinde या पुस्तकामध्ये वीर सावरकरांनी स्पृश्य अस्पृश्यता संपवणं आणि जातीवाद संपवण्यासाठी प्रयत्न केलेत असा उल्लेख करण्यात आला. नागपूरच्या जैतळा इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण सुरू असताना साप निघाला. बांधकाम कामगार मेळाव्याच्या कार्यक्रमात फडणवीसांचं भाषण सुरू होतं, त्यावेळी महिलांचा एकच गोंधळ पाहायला मिळाला. साप पकडणाराही इथं हजर असल्यानं त्यानं सापाला पकडलं. यावेळी फडणवीसांनी काही काळ आपलं भाषण थांबवलं. सतत वादग्रस्त विधान करणारे संभाजी भिडेंनी पुन्हा एकदा एक वादग्रस्त विधान केलंय. मूर्ख लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान असं वक्तव्य भिडेंनी केलं. सत्ताकारण आणि अर्थकारण शूद्र आहेत हे थुंकण्याच्या लायकीचे विषय असल्याचं भिडे म्हणाले. देशातल्या उत्सवांवर देखील त्यांनी भाष्य केलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखाशी तलवारीनं बोट छाटल्याचा आरोप करण्यात आला. भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं नाव न घेता ठाकरे गटाचे संतोष वडवळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली. त्याचा राग मनात ठेवून वडवळे यांना बेदम मारहाण करून तलवारीनं बोट छाटण्यात आलं. सिंधुदुर्गातल्या ठिकठिकाणी बॅनर वॉर रंगल्याचं दिसतंय. सावंतवाडीमध्ये बदल हो तर आमदार नवो असा बॅनर लागलाय, तर कणकवलीमध्ये तो येतोय घराणेशाही नष्ट करण्यासाठी अशा आशयाचे बॅनर ठाकरे पक्षाकडून लावण्यात आले.
विशाळगड प्रकरणातला प्रमुख संशयित आरोपी रवींद्र पडवळ यांनी रामगिरी महाराजांची भेट घेतली. त्यानं स्वतः याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. विशाळगड प्रकरणानंतर पडवळ फरार आहे. त्याच्या विरोधात शाहूवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. त्यामुळे रवींद्र पडवळला कुणाचं भय आहे असा सवाल उपस्थित केला जातो. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे देवीच्या मंदिरात एकत्र आले. नागपूरच्या कोराडी जगदंबा मंदिरात दोन्ही नेते एकत्र आले. त्यांनी देवीचं दर्शन घेतलं. नाना पटोले जेव्हा मंदिरात आले तेव्हा बावनकुळे मंदिरात अगोदरच उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे आमदार अमित देशमुख साईबाबांच्या चरणी लीन झाले. शिर्डी माझं पंढरपूर आरती करत देशमुख यांनी साईंच्या समाधीचं दर्शन घेतलं. महाराष्ट्रामध्ये जनतेचं राज्य यावं अशी साईंच्या चरणी मनोकामना त्यांनी केली. आगामी विधानसभा निवडणुकीतल्या उमेदवारांना पाडण्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मराठा समाजाच्या बैठकीत कुणाला पाडायचं याबाबत ठरणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तर जरांगेंनी पाडापाडी करण्यापेक्षा परिवर्तन महाशक्ती आघाडीत यावं असं आवाहन संभाजीराजेंनी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत असा विश्वास मनोज जरांगे यांनी व्यक्त केला. फडणवीस मराठ्यांची दगाफटका करणार नाहीत आणि त्यांनी तसं केलं तर त्यांची मोठी चूक होणार आहे. राजकीय कारकिर्दीत फडणवीसांना खूप मोठा पश्चाताप होणार आहे असा हल्लाबोल जरांगेंनी केला. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातल्या बोरी सावंत इथं मराठा समाजानं सर्वच राजकीय पक्षांच्या सभांवर बंदी घातली. तसंच राजकीय सभांना न जाण्याची शपथ मराठा बांधवांनी घेतली. या अनोख्या उपक्रमाला गावातल्या सर्व जणांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. बीड जिल्ह्यातल्या नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. तब्बल 175 एकरमध्ये सभा होणार असून 200 एकरात पार्किंगची सोय करण्यात आली. सभेची तयारी जोरदार सुरू आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीतून शक्ती अभियानाची घोषणा केली. त्या अंतर्गत एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ही मोहीम राबवली जाणार आहे. बारामती शहरामध्ये शक्तीपेटी तयार केली जाणार आहे अशी माहिती अजित पवारांनी दिली. यातून महिलांवरच्या अत्याचारासंदर्भातली तक्रार स्वीकारली जाणार आहे. बारामतीमध्ये आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या नोंदणी उपक्रमाचं उद्घाटन पार पडलं. उपमुख्य अजित पवारांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडलं. यावेळी अजित पवारांनी या योजनेची माहिती घेत वाहनांची पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबरला वाशिम दौऱ्यावर येणार आहेत. ते पोहरादेवीचं दर्शन घेणार आहेत. राज्य सरकारनं तयार केलेल्या विरासत ए बंजारा या जागतिक दर्जाच्या वास्तू संग्रहालयाचं मोदींच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. मोदींच्या दौऱ्याची मंदिर प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू. एमपीएससीची परीक्षा उत्तीर्ण होऊन अद्याप देखील नियुक्तीपत्र देण्यात आलं नाही. त्यामुळे नियुक्ती मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. रखडलेल्या नियुक्त्या तातडीनं करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली. ऐन सणाच्या दिवसामध्ये नागपूर शहरातली बस सेवा ठप्प झाली. पगारवाढीच्या मागणीसाठी शहरातली आपली बस या बस सेवेतल्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. मोरे भवन बस डेपोमध्ये कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन आहे. जळगावात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून एक दिवसीय सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. महायुती सरकारच्या विकास कामांच्या कालावधीचा दर्जा, भ्रष्टाचार याविरोधात जिल्हा कार्याध्यक्ष संग्रामसिंग राजपूत यांनी आंदोलन केलं.
यवतमाळमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून आंदोलन करण्यात आलं. रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. खड्डेमय रस्त्यातून दुर्गादेवीचं आगमन झाल्यानं खड्ड्यांना श्रद्धांजली देत भजन म्हणत पालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोरपनामध्ये झालेल्या शाळकरी मुलीवरच्या बलात्कार प्रकरणी निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये काँग्रेस वगळता इतर सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना सामील झाल्या. आरोपींच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. बदलापूर अत्याचार प्रकरणात उदय कोतवाल आणि तुषार आपटेला कल्याण सत्र न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली. दोघांना देखील 17 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली. तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांना एका गुन्ह्यामध्ये बेल आणि एका गुन्ह्यामध्ये जेलमध्ये धाडण्यात आलं. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी कोर्टानं पोलिसांना प्रश्न विचारताना आरोपीच्या बेड्या पाणी पिण्यासाठी खोलल्या होत्या का असा सवाल केला. तर पाण्याच्या बाटलीवरच्या हाताचे ठसे कुठे आहेत असं देखील कोर्टानं विचारलं. तर अक्षय शिंदेचे वकील आणि वडिलांना संरक्षण देण्याच्या सूचना देखील कोर्टानं पोलिसांना दिल्या. नवरात्रीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीला सुवर्ण अलंकारानं सजवण्यात आले. विठुरायाला सोन्याचं पीतांबर, डोक्यावर सोन्याची पगडी, सोन्याची तुळशीमाळ आणि रुक्मिणी मातेला सुद्धा मौल्यवान हिरे मोत्याचे सुवर्ण अलंकार परिधान करण्यात आले. भंडारा जिल्ह्यामध्ये तुमसर मोहाडी तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. धान पिकांमध्ये पाणी साचल्यामुळे संपूर्ण पीक जमीनदोस्त झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. शासनानं लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत. सांगलीसह मिरज शहरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. सुमारे अर्धा तास विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. पुण्यामध्ये शालेय मुलींसोबत व्हॅन चालकानं गैरवर्तन केल्याप्रकरणी नागरिकांनी संताप व्यक्त केला. या व्हॅनची तोडफोड करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून स्कूल व्हॅनची तोडफोड करण्यात आली. चंद्रपूरच्या कोरपण्यामध्ये शिक्षकाने विद्यार्थिनीला गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला. भाजप युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी या अत्याचाराविरोधात आंदोलन करत शिक्षकाच्या फोटोला चपलांचा मार दिला. आरोपी शिक्षक अमोल लोडेसह सहकाऱ्यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. नाशिकच्या सिडकोमध्ये राहणाऱ्या ललित कुएटे यानं मंगळवारी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. पैशांची मागणी करून ब्लॅकमेल करणाऱ्या मैत्रीण आणि तिच्या मित्राच्या जाचाला कंटाळून तरुणानं आत्महत्या केली. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.